सोडून द्या आप्पा, मला मारायचे बाप. तुमचा पण टॉपचा आणला मी, तुमचा पण बाप. हॅशटॅग खबरदार बोले.
कोणीच नाही भाई आणि दादा, फक्त आपले जळगावचे पोलीस दादा.
जळगाव जिल्ह्यातील Pachora येथे सोशल मीडियावर रीलच्या माध्यमातून भाईगिरी करणे एका तरुणाला चांगलेच महागात पडले असून भाईगिरी करणाऱ्या तरुणास पोलिसांनी ताब्यात घेत आपल्या पोलीस खाकीचा हिसका दाखवत चांगलीच अद्दल घडवली आहे. Pachora बस स्थानकात रीलच्या माध्यमातून भाईगिरी करत या तरुणाने सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट केला होता. याच बस स्थानकावर अवघ्या काही दिवसांअगोदरच एका तरुणाची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणाचा तपास सुरू असतानाच असा बस स्टँडवरीलच भाईगिरीचा आणखीन एक रील लगेचच समोर आल्याने Pachora पोलीस तात्काळ ऍक्शन मोडमध्ये येत संबंधित तरुणाला ताब्यात घेत पोलीस खाकीचा चांगलाच हिसका त्यांनी दाखविला असल्याची माहिती आज दिनांक 10 जुलै 2025 रोजी सकाळी 9 वाजता हाती आली आहे. पोलिसांच्या या कारवाईने भाईगिरी करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत.
सोडून द्या आप्पा, मला मारायचे बाप. तुमचा पण टॉपचा आणला मी, तुमचा पण बाप. हॅशटॅग खबरदार बोले.
कोणीच नाही भाई आणि दादा, फक्त आपले जळगावचे पोलीस दादा.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.